हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी तुमचं स्वागत करते mini vlog7मध्ये. तर गुरुवारचा मार्गशीर्षचा गुरुवार, सेकंड गुरुवार होता. तर तुम्ही बघू शकता पूजेची मांडणी केलेली मी सकाळी अशा प्रकारे. तर तुम्ही कसे करता मला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही बघा गुरुवारची पूजेची तयारी आहे. गुरुवारची सकाळची लक्ष्मीची मूर्ती बसून मी अशी पूजा मांडलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
बघू बाबू दिसतो का
आता त्यानंतर संध्याकाळी आम्ही थोडंसं भाजीपाला आणायला गुरुवारची आमच्या मागे थोडीशी भाजीपाला येते, तर तिथं भाजीपाला आणायला आम्ही संध्याकाळच्या वेळेस बाहेर चाललेलो होतो.
दिसतो काय?
तर तुम्ही बघू शकता अगदी घराच्या जवळच आहे, एक 5 मिनिटाच्या अंतरावर हे मंडई आहे. तर तुम्ही बघू शकता 5 मिनिटात मी मंडईमध्ये आलेले आहे. तुम्ही बघू शकता सगळे व्हेजिटेबल्स जे काही खायचे वगैरे असतात ते पण असतं एका ठिकाणीच.
ನಡಿ
फ्रूट्स, भाजीपाला, फळं, भाजी सगळं एका ठिकाणीच भेटतं.
ನಡಿ
स्नॅक्स वगैरे सगळं एका ठिकाणीच भेटतं. ते गुरुवारची ही बघू शकता आम्ही कसं मंडईमध्ये आलेलो आहे, अगदी जवळ घराच्या जवळपासच आहे.
ಚಲ್ ಬಾಬು ಮಧ್ಯದ थांबती
गर्दी बघू शकता तुम्ही, खूप आहे इथं.
ತಬ್ಯತ್ बरोबर ಹಗಲ್ಕೆ ತಗೋಬೇಕಂದ್ ಬ್ಯಾಡತ್ತೀವಿ ಹಗಲ್ಕೆ ತೋರಿ
हा आमचा छोटू बघा कसा आजीचा हात पकडून पुढं पुढं चाललाय. बघू शकता तुम्ही भाजीपाला किती छान आहे. बटाटे, पपई, चिक्कू, फळं, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स आणि पालेभाज्या सगळं एका ठिकाणीच भेटतं.
ಬಾರೋ.
आणि आमच्या घराच्या मागं आठवड्यातून 2 वेळा आठवडी बाजार येतो, एक तर गुरुवार.
ಟೊಮೆಟೊ ಕಶೋ
हे टमॅटो बघू शकता, गावरान गोल गोल टमॅटो आहेत, अगदी मस्त दिसायला पण मस्त आहेत. आणि टमॅटो थोडं आता स्वस्त पण झालेले, 40 रुपये किलो टमॅटो म्हणतात. तुम्ही बघू शकता किती छान टमॅटो आहेत.
ಯಾಕ ನಾ ಅಂತ
तर मी सर्वात प्रथम 1 किलो टमॅटो घेतलेले होतं घरी चटणीसाठी वगैरे. तर हे बघू शकता मुलं पण एन्जॉय करतात. थोडं संध्याकाळच्या वेळेस त्यांना बाहेर फिरायला घेऊन गेले की त्यांना पण मजा येते, त्यामुळे त्यांना मी सोबत घेऊन गेलेली होती.
ನಡೀರಿ.
हे बघू शकता फ्लावरचा गड्डा किती मोठा आहे. तर ह्या वेळेस ते स्वस्त देत होते, 30 रुपये गड्डा असं म्हणत होते फ्लावरचे. दरवेळेस 40ला असतं, पण ह्यावेळेस ते 30ला ठेवलेले होते. तर मी एक गड्डा फ्लावर पण घेतलेले आणि पुढं सरकत सरकत दुसरं काय आहे ते बघायला पुढं जात होती मी.
ಹೆಂಗೆ ಟೊಮೆಟೊ ಕಶೋ
हे बघू शकता दुसरीकडे पण टमॅटो होते, पण ते महाग होते.
ಅಲ್ಲ ಹಂಗೆ
आधी जे मी बघितलं होते ते एकदम ताजे आणि मस्त टमॅटो होते, त्यामुळे मी सुरुवातीलाच घेऊन ठेवलेले ते.
हा मुद्दाम काही म्हणतात.
वांगी, भेंडी, शिमला मिर्च असे सगळं एका ठिकाणीच होतं हे.
वांगी बघू शकता, भरतीचे वांगे पण आहेत. हे बघा भाजीपाला, मेथी आहे, शेपू आहे, पालक, राजगिरा, चवळी, कोथिंबीर, कांद्याची पात, पालक, चुका, बीट, हे सगळं ह्यांच्याकडंच पूर्ण भाजीपालाच आहेत, दुसरे काही भाजी नाही आहे यांच्याकडं. मेथी बघू शकता किती छान ताजी मेथी आहे, गावरान मेथी. तर इथे मी एक गड्डी मेथी आणि एक गड्डी कोथिंबीर आणि एक गड्डी शेपू असं 3 गड्ड्या घेतलेल्या होत्या.
एक खा तू, एक घेऊन खा.
आणि खाली हरभरा होता, तर ते पण मुलीला आवडलं तर ते पण घेतले.
मग ತಿನ್ನಲ್ಲ ಬಿಡು ತಗೋ.
ती बघू शकता कशी हरभरा घेऊन हातात ठेवलेली होती खाण्यासाठी म्हणून.
ಬಾ.
तर बघा हे दाखवते तुम्हाला,
10 ಜನ.
हे चुका आहे.
Very nice, come here. Tomato ನೋಡಿ, ಲಾಲ್ ಲಾಲ್ ಬರತ್ತೆ.
थंडीमुळे टमॅटो थोडेफार हे बघू शकता. कढीपत्ता आहे, एकाकडे कढीपत्ता होता, बाकी मंडईमध्ये कुठंच कढीपत्ता नव्हता, पण यांच्याकडे कढीपत्ता होता. ते पण ते 100 रुपये किलो असं म्हणत होते. मी त्यांना 5चा कढीपत्ता मागितला तर देत नव्हते, मला 10चा कढीपत्ता घ्या असं बोलले. तर मी आता नाईलाजाने 10चे कढीपत्ता घेतलेली आहे आणि घेऊन आता परत पुढे चाललेली आहे.
ಮೊಬೈಲ್ ಬಿದ್ದದ
पुरे जाऊन परत एकदा बघते.
ತಗೋ ನಿಂದು ಈ ಕಡೆ ಅವ್ರ ನಾನು ಮೆಣ್ಸಿನ್ಕಾಯಿ ನೋಡ್ತೆ ಅಲ್ಲಿ ಫ್ರೆಶ್.
अशा प्रकारे मी घरी जे जे लागणारे भाजीपाला घेतलेली आहे आणि आता पुढे चाललेली आहे.
ಮಮ್ಮಿ, ಮಗು ಬತ್ತಲ್ಲಿ ಆಡು ಹೊರಕ್ಕೆ ಹೊರಕ್ಕೆ ತತ್ತಿ ಓಡು ಬಾಬು ಓಡು ನೋಡು ಬಾಬು ಓಡು.
आणि येताना परत मी पावशेर हिरवी मिरची घेतलेली, थोडीशी मटकी घेतलेली होती. मिरची आमच्या घरी खूप चांग वापरली जाते, त्यामुळे मिरची घेतली मी परत.
किती किती तो
ಕರಿಪತ್ತ, ಕೊತ್ತಿಂಬೀರ್, ಹಸಿಮೆಣ್ಸಿನ್ಕಾಯಿ ಪಾವ್ಶೇರ್ ತೊಗೊಂಡಿನಿ ಎಲ್ಲ ತೊಗೊಂಡು.
करत किती काय तो केलं.
ಈ ಕಡೆ ಮುರ್ಕ
कुठे आलं ते गोली मम्मी?
तर ह्या आजीकडे बघू शकता, हा गावरान कोथिंबीर, मेथी, पालक, टमॅटो होतं, पण मी ऑलरेडी घेतलेली होती.
हे बागा बरी मम्मी.
नुसतं येताना एक चक्कर मारले त्यांच्याकडं.
हे मम्मी बरी बागा बत्ती हे बाबा बघ.
आधी बघितलं असतं तर आजीकडनंच घेतली असती, पण पाहिले नाही म्हणून आता ऑलरेडी घेतलेली आहे, परत नाही घेतली. आता परत वाटेनं येताना थोडं बघू शकता. दुसरं ज्वेलरी वगैरे घेऊन बसलेले होते एक मावशी.
ನಾ ಹೇಳ್ದಲ್ಲ ನಿಂಗೆ ಛತ್ಗಳು.
अशा प्रकारे सगळं भाजीपाला घेऊन आम्ही आता रिटर्न घरी चाललेलो. आता हे बघू शकता वाटेत एक मावशी बसलेले, त्यांच्याकडे सगळं ज्वेलरीचं सामान आहे, बांगडी, कानातले, जे काही घरी आपल्याला लागणार आहे ते सगळं होतं ह्यांच्याकडं. पिना, गळ्यातलं, नाकातलं, लिपस्टिक, नेल पेंट वगैरे सगळं.
ಬಾಬು ಎಲ್ಲ ನೀವೇನ್ ತಗೋದು?
पण मी काही घेतले नाही, घरी ऑलरेडी होतं, त्यामुळे आम्ही मुलीला रागवून परत तिला घरी घेऊन आलो.
ಬೈ ಬಿಡು, ಮತ್ತೆ ಒತ್ತು ಚಂದ ತಗೋ ನಾನು.
रिटर्न आम्ही घरी चालवलं. तर तुम्ही बघू शकता हे घरच्या जवळच आहे, त्यामुळे परत रिटर्न चालतच चाललेलं आहे.
काय केली?
ಬಾ ಈ ಕಡೆ ಬಾ.
काय केली ती? काय केली? काय केली तू? कुठं ಇಲ್ಲಿ
अशा प्रकारे आम्ही आता घरच्या जवळच आहे अगदी. हे बघू शकता पाण्याची टाकी आमच्या घरच्या मागची जे खिडकीमधून दिसते. तर हे असं हे भाजी मंडई, हे एकच छोटंसं भाजी स्टॉल माझ्या घराच्या मागं बॅकसाईडला राहतं, पण मी जे खाली गेले होते तिथेच मोठी मंडई असते. अशा प्रकारे आम्ही सगळं भाजीपाला घेऊन घरी रिटर्न आलेलो आहे.
ಒಂದೇ ಬರ್ಬಡ್ತು ನೋಡ.
तर तुम्ही बघू शकता रोडवर कंटिन्यू गाड्या जात असतात, त्यामुळे पोरांना थोडं सांभाळून रोड क्रॉस करावं लागतं. अशा प्रकारे आम्ही घरी आलेलो आहे. तर पार्किंगमध्ये, सोसायटीच्या पार्किंगमध्ये आम्ही आत आलेलो आहे.
ಇಲ್ಲ ಏಕ್ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ.
तर तुम्ही बघू शकता आल्याबरोबर पोरं एकदम खुश झाले, त्यांना खेळायला एकदम मोकळी जागा भेटली. तर ते बघा खेळायच्या नादामध्ये हा तर नुसतं गाडी, नवीन गाडी आणल्यापासून गाडीला सोडतच नाही, कंटिन्यू गाडीच खेळतोय. तरी बघू शकता गाडी खेळायचं काम चालू आहे. तर आम्ही थोडंसं बसलेलो आहे, थकून थोडंसं खाली बसून घेत, थोडंसं थोडं बसण्यासाठी म्हणून बसलेलं आहे, थोडं रेस्ट घेतलेलं आहे.
ಹಳದಿ ಕುಂಕುಮ ಬಾತ
बघू शकता आम्ही कसं खाली बसलेलो आहे. हे बघा कशी स्माईल देते व्हिडिओ बघून, कॅमेरा बघून स्माईल देते. हे आमच्या शेजारच्या काकू आहे सोसायटीमधल्या, ते पण असं गप्पा मारत बसलेल्या होत्या.
ನಂದು ಉಪವಾಸ ಇರ್ಲಕ್ಕ ಮುಂಜಾನೆ ಪೇಪರ್ ಕೊಡ್ತಾನೆ, ಜಲ್ದಿ ಮಾಡಿ ಉಂಡ್ರೆ ಗಪ್ ಬೀಳ್ತಾನ, ಗೋ ಗೋ ಮಾಡ್ತಾನೆ.
थोडं खाली आलं आहे म्हणून थोडंसं 2-4 चक्कर मारून घेतली मी, थोडंसं गप्पा मारल्या मैत्रिणींसोबत आणि परत आता घरी रिटर्न जायला निघालेलो आहे वरती.
ನೀನು ಅಟ್ ಹೋಗಿ ಬಂದು ಜಲ್ದಿ ಅಡ್ಗೆ ಮಾಡಿ ಉಣ್ಣೋಣ. ಚಲ ಬಾಬು ಪಾಪ ಆರತಿ ಕರೈತಿ ಸಂಧ್ಯಾಕಾಳಿ.
हे पोरं बघा कसे खेळतात, कंटिन्यू खेळत असतात पोरं इथं संध्याकाळच्या वेळेस.
ದಾದುಲಿ ಚಲ್.
बघा ह्यांची मजा मस्ती कशी चालू आहे, ही बघू शकता. हे काय करते दोघं बघा काय करतात, गाडी खेळत सोडून आता बघू शकता.
ಏ ಗಾಡಿ ಹೊಲ್ಸದ ತೆಗಿ, ನೀನ್ ಕುಡ್ತು ನೋಡು, ನಡಿ ಒಳಗೆ.
हे बघा वरती घसरगुंडी खेळायचा चालू आहे. हे बघा
ಯಾವ ನಡಿ. ಏ ನೀವು ಭಾರಿ ಕಾಣಿಸ್ತಲ್ಲ ನೋಡ.
मम्मी, पाणी.
ಬಾ ಚಾಚಿ.
किती किती
ನಮ್ ದಾದೆ ಲಿಫ್ಟ್ ಲಿಫ್ಟ್ ಎಲ್ಲ ಓದ್ತಿರ್ತಾನೆ ಬಿಡ. ಇದು ಹಿಂಗೆ
अशा प्रकारे आम्ही लिफ्टच्या जवळ आलेले आता वरती जाण्यासाठी म्हणून.
ನಾಲೆಜ್ ಕಮ್ಮಿ ಇದ್ದವ್ರು ಹಿಂಗೆ.
टाईम झालेला आहे, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. अजून संध्याकाळची देवीला आरती करायची, नैवेद्य दाखवायचे, त्यामुळे भाजीपाला पण अजून निवडून बाजूला ठेवायचं, त्यामुळे वेळ लागतो. म्हणून हे बघा लिफ्टमध्ये पण ह्यांची मजा मस्ती चालूच आहे, गाणं म्हणणं, उड्या मारणं. हे बघा तुम्ही अशा प्रकारे आम्ही घरी आलेलो आहे. घरी येऊन संध्याकाळी हे बघा संध्याकाळचं काय चालू आहे यांचं परत. हे बघा संध्याकाळची आल्यावर मी आरती केलेली आहे, नैवेद्य दाखवलं, शिरा केला होता तर शिरा दाखवला गेलेला आहे.
हे बघा, हे बघा, मम्मी काय केली? त्याला पुरी केली. हे बघा, मम्मी किती छान पुरी केली.
तर तुम्ही बघू शकता संध्याकाळची आरती करून देवाला नैवेद्य दाखवून ठेवलेलं आहे मी. संध्याकाळची आरती करून दिवाबत्ती करून सोडलेलं आहे. आणि स्वतः बघू शकता शिऱ्याची रेसिपी. आता मी म्हणलं होतं तुम्हाला देवीला धनाची शिरा केला तर शिऱ्याची रेसिपी तुम्ही बघू शकता. एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे, जाड रवा आहे. त्यामध्ये एक चमचा तूप टाकून चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं भाजून घ्यायचं, करपू नाही द्यायचं आहे. तर हे शिरा तुम्ही कसं करता मला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही झटपट अशी होणारी शिऱ्याची रेसिपी, ह्याला काही जास्त इन्ग्रेडियंट नाही लागत, घरच्या अवेलेबल साहित्यामध्ये होणारी शिऱ्याची रेसिपी आहे. तर बघू शकता थोडंसं तूप टाकून मी याला चांगलं खरपूस गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि साईडला काजू बदाम मनुके घेतलेलं होतं शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी. आणि हे बघू शकता रवा अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये गोल्डन ब्राऊन भाजून झालेलं आहे. तर मी आता एका ताटमध्ये काढून घेते. आणि त्याच कढईमध्ये एक चमचाभर तूप टाकणार आहे. आणि त्या तुपामध्ये जे काही ड्रायफ्रूट घेतलं होतं ते मी चांगलं थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि ते भाजून झाल्यानंतर एक वाटी रव्याला 2 वाटी दुपटीने पाणी टाकणार आहे. तर हे बघू शकता ड्रायफ्रूट मी आधी म्हणल्याप्रमाणे चांगलं थोडं ते तुपामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघू शकता चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक वाटी रव्याला 2 वाटी दुप्पट पाणी टाकून पाणी उकळी येऊ द्यायचं आहे. आता हे भाजून झालेलं आहे, पाणी टाकून घेतलेलं आहे मी. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर सर्वात प्रथम जे काही भाजलेला रवा होता ते थोडंसं परतून घ्यायचं, पूर्ण पाणी ड्राय करून घ्यायचं. हे बघू शकता असं. आणि हे रवा पाणी टाकल्यावर अंगावर उडू शकतं, त्यामुळे तुम्ही वरती एक ताट लावून ठेवू शकता. हे बघू शकता पाणी आता थोडंसं राहिलेलं आहे, हे पण पाणी पूर्ण ड्राय करून द्यायचं. बघू शकता रवा अंगावर उडत आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाणी पूर्ण झाल्यानंतर साखर टाकायचं चवीनुसार, म्हणजे जितकं गोड लागतं तितकं साखर टाकायचं. आता तुम्ही बघू शकता एक वाटी रव्याला कमीत कमी अर्धी वाटीच्या वरती साखर टाकायचं आहे, मगच छान सर असं गोड शिरा होतो. तर तुम्ही बघू शकता सगळं टाकून घेऊन परत एकदा एकजीव केलेलं आहे मी. आणि ह्याच्यानंतर पूर्ण पाणी ड्राय करून घ्यायचं, थोडंसं वेलची पावडर टाकायचं, वेलची पावडर विसरायचं नाही आहे, थोडं वेलची पावडर टाकून घ्यायचं, केशर टाकायचा, मग शिऱ्याला कलर चांगला येतो. अशा प्रकारे मी वेलची पावडर टाकलेली आणि सर्व शिरा एकत्र परत एकदा फिरवून घेते आणि झाकण लावून एक 10 मिनटं त्याला वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे आपला गरमागरम मोकळा प्रसादाचा शिरा कसा होतो तसं होतो. अगदी प्रसाद शिरासारखं नाही केलेले आहे, झटपट असं देवीला धरण्यासाठी म्हणून घरगुती असा शिरा केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता झटपट 10 मिनटामध्ये होणारी प्रसादाची शिऱ्याची रेसिपी आहे. आता बघू शकता झाकण लावून मी 10 मिनटं ठेवलेलं होतं वापरण्यासाठी, आता झालेलं आहे.
आता हे बघू शकता 10 मिनटं वापरल्यानंतर चांगला शिरा कसं एकजीव झालेला आहे, गरमागरम शिरा, सुगंध तर मस्त सुटलेला आहे. तर मी देवीला धरण्यासाठी म्हणून तुम्हाला साईडला दाखवते. बघू शकता किती छान असं दाणेदार आणि मऊसूत झालेला शिरा आहे. अगदी एकदम भारी टेस्ट, तर वास तर खूप भारी आलेला आहे. तर मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. आता बघू शकता वाटीभरून मी शिरा घेतला होता, एका प्लेटमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यावरून थोडंसं ड्रायफ्रूट सर्व करायचे. तुम्हाला जे काही आवडतं, जे आवडते ड्रायफ्रूट त्याच्यावरती टाकून घ्यायचं. मी तर काजू बदाम मनुके टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला जे आवडते आवडीनुसार तुम्ही ते वरती टाकून खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अगदी गरमागरम शिरा 10 मिनिटांमध्ये रेडी होतो. तर ह्या गुरुवारचा सेकंड गुरुवार मी देवीला शिरा धरलेला आहे प्रसादाचं म्हणून. जेवायला दुसरं मेनू तयार केला होता, ठेचा, पराठे आणि मसाला भात. तर तुम्ही बघू शकता असा गुरुवारचा मेनू होता माझा. हे तर या पद्धतीची रेसिपी तुम्हाला आवडल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. मिनी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि शिऱ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो, बाय फ्रेंड्स.
बडी.